नमस्कार मित्रांनो, सध्या देशातल्या सर्वात मोठ्या एअरलाइन्सची म्हणजेच इंडिगोची अवस्था पाहिली तर कोणालाही धक्का बसेल. पण त्याहूनही जास्त वाईट आणि लाजिरवाणी गोष्ट म्हणजे या संकटामुळे सामान्य प्रवाशांना सोसाव्या लागणाऱ्या यातना. गेल्या काही दिवसात आपण सोशल मीडियावर पाहिलं असेलच, विमानतळावर लाखो प्रवासी अडकून पडलेत. कोणाची महत्त्वाची परीक्षा बुडाली तर कुणी नोकरीच्या मुलाखतीला पोहोचू शकलं नाही, रुग्ण वेळेवर डॉक्टरांकडे जाऊ शकले नाहीत. आणि सर्वात संतापजनक म्हणजे एका बापाने आपल्या मुलीसाठी सॅनिटरी पॅडची विनवणी केली, पण ती ऐकायलाही तिथे कुणी नव्हतं. हे अराजक आणि हा गोंधळ पाहिल्यावर प्रश्न पडतो की आपण नक्की कोणत्या दिशेने चाललो आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं अचानक का झालं? याचं मुख्य कारण सांगितलं जाते ते म्हणजे पायलट्स आणि क्रू मेंबर्सच्या ड्युटी आणि विश्रांतीच्या नियमामध्ये झालेले बदल. DGCAने हे नियम बदलले होते आणि ते लागू करण्यासाठी एअरलाइन्सकडे तब्बल 20 महिन्यांचा वेळ होता. पण इंडिगोच्या वरिष्ठ मॅनेजमेंटला कदाचित वाटलं असेल की आमचं मार्केटवर एवढा मोठा कब्जा आहे की आम्ही सरकारला झुकवू शकतो. त्यांनी वेळेत तयारी केली नाही आणि आता जेव्हा नवीन नियम लागू झाले तेव्हा त्यांच्याकडे पुरेसे पायलट्सच नाहीत. ही पूर्णपणे मॅनेजमेंटची चूक आहे, ज्याची शिक्षा आज सामान्य प्रवाशाला भोगावी लागते. इंडिगो आज देशातले 65 ते 70% डोमेस्टिक मार्केटवर राज्य करते. अर्थशास्त्राच्या भाषेत याला मोनोपली किंवा एकाधिकारशाही म्हणतात. आणि जेव्हा एकाच कंपनीच्या हातात एवढी ताकद येते तेव्हा काय होतं हे आपण आज अनुभवतोय. संकटाच्या काळात कोणत्याही सेवेत संवेदनशीलता खूप महत्त्वाची असते. पण इंडिगोचं प्रशासन आणि तिथला ग्राउंड स्टाफ ज्या प्रकारे प्रवाशांना वागत होता ते पाहून माणुसकी हरवल्यासारखं वाटलं. प्रवाशांना माहिती द्यायला कोणी नाही, खायला प्यायला काही नाही आणि वरून उर्मट उत्तरे. सरकारने दणका दिल्यावर त्यांनी रिफंड द्यायचं मान्य केलं, पण हे शहाणपण आधी का सुचलं नाही? ही घटना फक्त एका एअरलाईनचं अपयश नाहीये, तर आपल्या आजच्या वेगवान आयुष्याचा आरसा आहे. आपण आपलं जीवन इतकं कनेक्टेड आणि वेगवान केलंय की एका विमानसेवेचा खोळंबा झाला तर लोकांचं आयुष्यच थांबतं. इंडिगोच्या मॅनेजमेंटला आता आत्मचिंतन करावं लागेल. त्यांच्या चुकांची जबाबदारी दुसरं कोणी घेऊ शकत नाही. आणि सरकारसाठीही हा एक धडा आहे. एकाच कंपनीला एवढं मोठं होऊ देणं आणि त्यांच्यावर वेळेत नियंत्रण न ठेवणं किती महागात पडू शकतं हे आता स्पष्ट झालंय. शेवटी एवढंच म्हणता येईल की दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, जेणेकरून भविष्यात कोणत्याही प्रवाशाला अशा मनस्तापाला सामोरे जावं लागणार नाही. तुमचं यावर काय मत आहे? इंडिगोच्या या अनागोंदी कारभाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.